राष्ट्रवादी काँग्रेस नेते अजित पवार यांच्या अनेक समर्थकांनी विरोधात काम केलं. तसेच भाजपमधील एका गटाने तटस्थ राहून विरोधात भूमिका घेतल्याने खासदार श्रीरंग बारणे यांचे मताधिक्य यावेळी चांगलेच घसरले. 2014मध्ये दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्यासारख्या ताकदीच्या नेत्याचा बारणे यांनी पहिल्याच झटक्यात तब्बल 1.5 लाखाने पराभव केला होता. दुसऱ्यांदा 2019मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे लाडके चिरंजीव पार्थ पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून समोर असल्याने बारणे यांचा निभाव लागणार नाही अशी अटकळ होती. प्रत्यक्षात पहिल्यापेक्षा अधिक म्हणजे तब्बल 2,15,000 मतांनी खासदार बारणे यांनी मैदान मारलं आणि आश्चर्याचा धक्का दिला. दोन्ही निवडणुकीत भाजप शिवसेना युतीची साथ आणि मोदींची जादू होती. यावेळी ठाकरेंची शिवसेना फाटाफुटीच्या राजकारणामुळे शिंदे गटाचे उमेदवार असल्याने बारणे यांच्या विरोधात सूड भावनेने पेटून उठली होती. मात्र दुसरीकडे भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची पारंपरिक मतांची गोळाबेरीज केली तर मताधिक्य वाढेल अशी साधारण अपेक्षा होती. आता मोदींची जादू ओसरली. ठाकरेंच्या शिवसेनेची गठ्ठा मते विरोधात होती. बऱ्याच अंशी खासदार बारणे यांच्याबद्दलची नाराजी साचली होती. तसेच अजितदादांच्या राष्ट्रवादीने उघडपणे विरोधी उमेदवार संजोग वाघेरे यांची पालखी खांद्यावर घेतली होती, म्हणून अपेक्षेप्रमाणे मताधिक्य वाढले नाही. बारणे यांच्या यशात भाजपचा मोठा वाटा. खासदार श्रीरंग बारणे ज्या शिवसेने शिंदे गटाचे उमेदवार होते त्या पक्षाची ताकद संपूर्ण मतदारसंघात तोळा मासा होती. भाजपच्या पठडीतील शहरी मतदारालाच याचं श्रेय जातं. एकूण मतदानातील मतांचे तालुकानिहाय आकडे तेच बोलतात. खासदार श्रीरंग बारणे यांना 6,92,832 म्हणजेच एकूण मतांच्या 48.8% मत मिळालेत. त्यांचे प्रतिस्पर्धी संजोग वाघेरे पाटील यांना 5,96,217 म्हणजेच 42% मते मिळाली. बारणे यांचे मताधिक्य 96,615 मतांचे आहे. साधारणतः 25 लाख मतदारांपैकी 13 लाख म्हणजे 52% मतदारांनी मतदान केलं होतं. त्यात दोघांच्याच मताची विभागणी दिसून येते. अन्य उमेदवारांना मिळालेली मते अत्यंत फुटकळ आहेत. खरे तर शहरी मतदारांमुळेच बारणे जिंकले असे म्हटले तर अतिशयोक्ती ठरू नये. मावळ लोकसभेत पिंपरी, चिंचवड आणि पनवेल या शहरी मतदारांनीच चमत्कार दाखवला म्हणून बारणे यांची नैया किनाऱ्याला लागली, अन्यथा मध्येच बुडाली असती. चिंचवड 74,765, पिंपरी 16,761 आणि पनवेल 31,038 हे खासदार बारणे यांचे मताधिक्य बोलके आहे. म्हणजे तब्बल 1,22,564चे मताधिक्य शहरी मतदारांनी दिलं. अगदी स्पष्टच बोलायचं तर पिंपरी आणि चिंचवड शहरानेच बारणे यांचा विजय सुकर केला. भाजपच्या निष्ठावंतांनीच काम केलं, मात्र राष्ट्रवादीच्या निष्ठावंतांनी काम दाखवलं याचा हा ढळढळीत पुरावा आहे. मावळ तालुक्यात माजी मंत्री बाळा भेगडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांची भूमिका पहिल्यापासूनच अगदी तटस्थेची होती. म्हणून मावळातून अवघे 4,095चे मताधिक्य बारणे यांच्या पदरात पडले. पनवेल वगळता घाटाखाली ठाकरेंची शिवसेनाच.
कोकणात शिवसेनाच चालते. 2009 पासूनच्या सर्व निवडणुकांचे आकडे पाहिले तर तेच चित्र आहे. त्यातच दोन वेळा उद्धव ठाकरेंचे खासदार असलेले बारणे शिंदेसोबत गेल्याचा राग मतपेटीत प्रगटला. ग्रामीण भागात ठाकरेंच्या शिवसेनेचे वर्चस्व आजही कायम असल्याने कर्जत, उरण या तालुक्यातून संजोग वाघेरे यांची आघाडी आहे. तिथे म्हणजे उरणमध्ये 13,250 तर कर्जतमधून 17,660 मतांची आघाडी वाघेरे पाटील यांनी घेतली. महाआघाडीचा घटक पक्ष म्हणून शेकापची लाखभर मतांनी ताकद संजोग वाघेरे यांच्या मागे ठामपणे उभी राहिली, म्हणून उरण वाघेरेंची आघाडी आहे. कर्जत हा तालुका अगदी सुरुवातीपासून ठाकरेंच्या प्रेमात असल्याने तिथेही वाघेरेंना मताधिक्य मिळाले आणि बारणे यांचा कपाळ मोक्षल झाला. वाघेरेंचे काय चुकले? खासदार बारणे यांनी महापालिकेच्या 4, विधानसभेची 1 आणि लोकसभेच्या 2 निवडणुकांचा अनुभव कामी आला. आपल्या विरोधात काम करणाऱ्या तमाम नेते कार्यकर्त्यांची जत्री त्यांच्याकडे होती, पण त्यांनी ते कधी मतदानापर्यंत उघड केले नाही. गावकी भावकी ज्याच्या बाजूने झुकते त्याचेच पारडे जड असते, हे आजवरचे परंपरागत समीकरणही बारणे यांनी न बोलता मोडीत काढले. तमाम गावकी आणि भावकी यावेळी वाघेरे यांच्या बरोबर होती, पण त्याचा उपयोग झाला नाही म्हणा की त्यांचा पराभव ओसरला आहे. 2014 मध्ये लक्ष्मण जगताप यांच्या विरोधात म्हणून आणि 2019 मध्ये पार्थ पवार यांची गुलामी नको म्हणून सर्व गावकी भावकी बारणे यांच्या मागे उभी होती. यावेळी पाहुणा बदलला असा संदेश सोऱ्यांमध्ये पोहोचला होता. बारणे अहंकारी आहेत, कोणाला ओळख देत नाहीत, कोणाच्या कार्याला येत नाहीत असे कारण देत गावकी नाराज होती. निवडणुकीत त्यासाठीच आता पाहुणा बदलला असा संदेश होता. दुसरीकडे संजोग वाघेरेंनी फक्त गावकी भावकीला कवटाळून पायावर धोंडा मारून घेतला. बारणे यांच्या विरोधातील नाराजी मोठी होती, पण वाघेरे यांना ती मतपेटीपर्यंत पोहोचवता आली नाही. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार म्हणून महापालिकेतील स्मार्ट सिटीतील भ्रष्टाचारासह अनेक कामांचे वाभाडे काढणे शक्य होते. आळीमिळी गुपचिळी करत संजोग वाघेरे यांनी तिथे कच खाल्ली. मितभाषी पाटील हे जुन्या गावच्या पाटीलकीत गुरफटले आणि फसले. शेवटच्या टप्प्यात जी रसद पाहिजे ती मिळाली नाही, म्हणून सर्व यंत्रणा ठप्प झाली होती. मतदारसंघाचा आकार आवाका पाहून हा आपला घास नाही हे लक्षात आल्याने वाघेरे यांनीही हातपाय गाळून एक प्रकारने निवडणूक सोडून दिली होती. मतदानाच्या दिवशी महाआघाडीच्या कार्यकर्ते चहा वडापावला सुद्धा महाग होते, इतकी दुर्दशा झाली. खरे तर अशक्य ते सहज शक्य होते, पण संजोग वाघेरे पाटील यांना शेवटपर्यंत ती भट्टी जमलीच नाही. मावळ लोकसभेला शिवसेना ठाकरे गटाला तगडा उमेदवार मिळालाच नाही, ही शोकांतिका आहे. वाघेरे यांच्यापूर्वी ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांना शिवसेनेने विचारणा केली होती, पण ते अखिल भारतीय नाट्य संमेलनात बिझी होते. दुसरा पर्याय म्हणून ज्यांनी चिंचवड विधानसभेला सर्व पक्षांचे उमेदवार म्हणून तब्बल 1,11,000 मतं घेतली, त्या राहुल कलाटे यांच्यासाठीही शिवसेना आग्रही होती.
कलाटे यांनी नकार दिल्याने त्यांची संधी गेली. अखेर दुधाची तहान ताकावर भागवायची म्हणून संजोग वाघेरे यांना एकनाथ पवार यांनी मातोश्रीचा रस्ता दाखवला आणि त्यांनाच बाशिंग बांधलं. जर वाघेरे यांच्याऐवजी भोईर किंवा कलाटे हे उमेदवार असते तर कदाचित आजचे चित्र वेगळे असते. भोईर आणि श्रीरंग बारणे हे दोघेही रामकृष्ण मोरे सर यांच्या एकाच तालमीतले पठ्ठे. अगदी लहानपासूनचे दोघेही लंगोटी यार. दोघांना एकमेकांची बलस्थाने आणि कच्चे दुवे माहीत होते. कलाटे हे सुद्धा 10-12 वर्षे शिवसेनेत मुरलेले आणि एक आक्रमक चेहरा म्हणून ओळख होती. लक्ष्मण जगताप आणि बारणे या दोघांची खडानखडा माहिती असलेले मुरंबी नेते. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या गळ्यातील ताईत. दोघांपैकी एक जरी उमेदवार बारणे यांच्या विरोधात मैदानात असता तर लढत रंगतदार झाली असती आणि प्रसंगी चित्र वेगळंच दिसलं असतं. दुर्दैव असे की भोईर आणि कलाटे हे दोघेही बस गेल्यावर बस स्थानकावर येतात. नशिबाने यापूर्वीही शिवसेनेचे गजानन बाबर हे असेच 2 वेळा आमदार आणि एकदा खासदार झाले होते. आता श्रीरंग बारणे यांचे नशीब बलवत्तर, बाकी काही नाही.